श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये शालिग्राममध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ उर्मिला देशमुख या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. भक्त हो, आपण नेहमीच आपल्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठन करतो. बऱ्याच वेळा आपण काम करत असताना, कुठे प्रवासात असताना तारक मंत्राचे श्रवण करतो. जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो तेव्हा सगळ्यात पहिले आपण तारक मंत्र ऐकतो. या तारक मंत्राने या स्वामी भक्तताईंच्या आयुष्यात जो चमत्कार घडला आणि त्या चमत्काराने या ताईंच्या आयुष्यात त्यांना जो अनुभव आला, आज आपण ऐकणार आहोत या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्याच स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. या तारक मंत्राच्या काही ओव्या ज्या आपल्या सगळ्या स्वामी भक्तांनी नेहमीच ऐकल्या असतील. माझ्या आयुष्यात चमत्कार घडवणाऱ्या या काहीच ओव्या. खरं तर माझी मानलेली एक आत्तेबहीण होती आणि ती स्वामी सेवेत होती. ती नेहमी स्वामींचं आणि स्वामींच्या सेवांचं प्रसार करायची. जेव्हा ती आमच्या ग्रुपमध्ये किंवा अगदी आमच्या फॅमिलीसोबत असायची, ती फक्त स्वामींचे अनुभव आम्हाला सांगायची आणि आम्ही तिला नेहमी म्हणायचो, तुझं स्वामी पुराण जास्त करू नकोस, जे काही आहे ते तुझ्या पुरतीच ठेव, आम्ही काही या स्वामी सेवेत येणार नाहीत. बऱ्याच वेळा आम्ही तिला असंच हसायचो.
मात्र तरीही तिच्या तोंडातलं स्वामींचं नाव कधीच कमी होत नसायचं. ती सकाळ, दुपार, संध्याकाळ एकच मंत्र ऐकायची, तो म्हणजे तारक मंत्र. आणि तिच्या मोबाईलवर लावलेला तो तारक मंत्र बऱ्याच वेळा आमच्या कानावर पडायचा आणि त्यातले शब्द आम्हाला कळायचे. तिने तारक मंत्र लावला की बऱ्याच वेळा माझ्या ज्या दुसऱ्या चुलत बहिणी होत्या त्या पिक्चरची गाणी म्हणायच्या आणि तिला तिचा तारक मंत्र बंद करायला लावायच्या. कारण आम्हा सगळ्यांना स्वामींची प्रचितीच नव्हती. स्वामी काय असतात हे काहीच माहिती नव्हते. बरोबर काही वर्ष उलटले आणि माझंसुद्धा लग्न झालं. ताई म्हणतात, लग्नाच्या अवघ्या काहीच महिन्यात मी प्रेग्नंट होते. 9 महिने पूर्ण झाल्यानंतर मला एक गोंडस मुलगी झाली. माझी मुलगी फक्त 3 महिन्यांची होती आणि त्यावेळीस मला कळाले की माझ्या पतीचे बाहेर काहीतरी सुरू आहे. कदाचित त्यामुळेच किंवा त्यासाठीच ते नेहमीच माझ्यापासून लांब असायचे. मी अगदी काहीही बोलायला गेले की ते दूर व्हायचे. कधी फोन केला तरी ते रिसीव्ह करत नसायचे. माझे पती हे कामानिमित्त मुंबईत आणि मी मात्र शालिग्रामला असायचे. महिन्यातून किंवा 2 महिन्यातून ते कधीतरीच यायचे. पण माझी मुलगी 3 महिन्याची झाली जसे मला हे कळाले, मी जेव्हा याबद्दल त्यांना विचारले तेव्हा त्यांनी मला डिवोर्सची मागणी केली. मला डिवोर्स हवा आहे असा हट्ट धरला. मात्र माझ्या पदरात 3 महिन्यांची मुलगी होती आणि मी तिला सोडू शकत नव्हते. तिला तिच्या बापाचे प्रेमसुद्धा हवे होते. मला तिला तिथल्या लोकांपासून लांब करायचे नव्हते. माझे सासू आणि सासरे मला खूप जपायचे. त्यांनासुद्धा त्यांच्या मुलाच्या ह्या कुठल्याच गोष्टी पटत नव्हत्या. मात्र ते सुद्धा काहीच करू शकत नव्हते. जवळपास 1 वर्ष मी सतत रडायचे, मी चिंतेत असायचे. बऱ्याच वेळा आत्महत्या करण्याचे विचार मी करायचे, कारण या सगळ्यातून बाहेर पडण्याचा मला कुठलाच मार्ग भेटत नव्हता. माझ्या पतीने जसे मला डिवोर्स मागितले त्यानंतर जवळपास 1 वर्षभर ते घरी परतलेसुद्धा नाहीत. माझ्या माहेरीसुद्धा मला कुणाचाच आधार नव्हता.
सासरची माणसं इतकी प्रेमळ होती की मला त्यांना सोडायचं नव्हतं. मग सासू सासऱ्यांनी सांगितले, त्याला तुझ्याकडनं डिवोर्स हवा आहे, तू देऊन टाक, त्याला मोकळं कर, मात्र आम्ही तुला शेवटपर्यंत मुलीसारखं सांभाळू, तुला काहीच कमी पडू देणार नाही. त्यांचं म्हणणं मला पटत होतं, पण माझ्या मुलीच्या नशिबात असणारे तिच्या बाबांचे प्रेम मला तिच्यापासून दूर करायचे नव्हते आणि त्यामुळेच माझी तळमळ होत होती. मी त्यांना असंख्य वेळा फोन केले, मात्र ते फोनही उचलत नव्हते. मी बरेच प्रयत्न केले, पण काहीच घडत नव्हते. शेवटी एके दिवशी मला माझ्या त्या आत्तेबहिणीची आठवण आली, जी नेहमी मला स्वामी अनुभव सांगायची. मी तिला फोन केला आणि इथे घडलेली सगळी हकीकत सांगितली. तिने मला त्यावेळेस बराच धीर दिला. दुसऱ्याच दिवशी ती माझ्या घरी आली आणि तिने माझी समजूत काढली. शिवाय येताना तिने सोबत स्वामींची एक सुंदर मूर्तीसुद्धा आणली आणि तिने सांगितले, आता तू काळजी करू नकोस, तुझ्यासोबत स्वामी आहेत. त्या दिवशी पहिल्यांदाच स्वामी माझ्या घरात आले. मी खूप स्वामींसमोर रडले. स्वामींना माझे दुःख दूर करण्यासाठी मी विनवू लागले. चौरंगावर स्वामींची मूर्ती ठेवली, महाराजांची प्राण प्रतिष्ठापना केली, छान दिवा लावला, फुलं अर्पण केली आणि तिथे बसून मी स्वामींचा जप करू लागले. काही दिवस निघून गेले. नंतर माझ्या आत्तेबहिणीने मला सांगितले, बाजूला स्वामींचा मठ आहे, तिथे सुद्धा जा आणि स्वामी सेवेचा संकल्प कर. जसे मला तिने सांगितले तसे मी आमच्याच घरापासून असणाऱ्या एक 6 किलोमीटरवरील स्वामींच्या मठात गेले. तिथे जाऊन मी स्वामींच्या समोर तारक मंत्राच्या सेवेचा संकल्प केला. मी स्वामींना म्हणाले, मी दररोज 108 वेळा तारक मंत्र म्हणेन. मी 21 दिवस तुमची ही सेवा करेन, पण या 21 दिवसात मला काहीतरी अनुभव द्या. ताई म्हणतात, मी सेवा सुरू केली. माझे 22 दिवस पूर्ण झाले. जिथे मी 21 दिवस म्हटले होते ते उलटून 22वा दिवस आला. मी सेवा सुरूच ठेवली, कारण बऱ्याच वेळा स्वामीसुद्धा आपली परीक्षा घेतात हे मला तिने सांगितले होते. बघता बघता 1 महिना पूर्ण झाला, मात्र काहीच अनुभव येईना, कुठलीच प्रचिती येईना. त्या दिवशी गुरुवार होता आणि मी स्वामींच्या 11 गुरुवाराच्या व्रताला सुद्धा सुरुवात केली. तो पहिलाच गुरुवार होता. मी पूर्णपणे हतबल झाले होते. मी स्वामींच्या समोर बसून प्रचंड रडत होते. त्यावेळेस माझी मुलगी ही जवळपास 2 वर्षांची झाली.
आणि त्या 2 वर्षात ती मला माझे पप्पा कुठे आहेत हे विचारू लागली. माझ्याकडे कुठलेच उत्तर नव्हते. तिला काय सांगावे काहीच कळत नव्हते. मी पूर्णपणे हतबल झाले होते. स्वामींच्या समोर मी प्रचंड रडत होते. त्या दिवशी मला फक्त आणि फक्त रडावेसे वाटत होते. संध्याकाळी 6:30 वाजले. माझं स्वामी सारामृत वाचून झालं. स्वामींच्या समोर मुजरा केला आणि मी तिथून उठले. गुरुवार होता, त्यामुळे काहीतरी नैवेद्य दाखवावा म्हणून मी जेवणाची तयारी करू लागले आणि तितक्यातच माझ्या मोबाईलवरती एक फोन आला. तो फोन अनोन नंबरवरून होता. सहजच मी तो फोन रिसीव्ह केला. जेव्हा मी फोन उचलला तेव्हा तो माझ्या मिस्टरांचा होता. या 2 वर्षांमध्ये त्यांनी त्यांचा नंबर बदलला होता आणि पहिल्यांदाच त्यांना त्यांच्या मुलीची आठवण आली होती. त्यांचे काही शब्द कानावर पडले आणि पुन्हा माझ्या डोळ्यातून पाणी सुरू झाले. शेवटी त्या गुरुवारी स्वामींनी मला पहिली प्रचिती दिली आणि माझ्यापासून, माझ्या मुलीपासून लांब गेलेल्या माझ्या पतीला स्वामींनी परत आणले. त्यांनी फोन केला, मुलीची चौकशी केली, तिला भेटायचं आहे असेही सांगितले. मी त्यांना घरी या, तिला भेटा असे सांगितले. मग 15 दिवस झाले. पुन्हा त्यांचा मोबाईल स्विच ऑफ येऊ लागला. कुठलाच कॉन्टॅक्ट नाही, काहीच नाही. बघता बघता माझा तिसरा गुरुवार आला आणि तिसऱ्या गुरुवारी सकाळीच माझे पती दारावर आले. दरवाजाची बेल वाजली. मी सहज दरवाजा उघडला तर तिथे माझे पती होते. त्या दिवशी त्यांनी मला नीट बघितलं नाही किंवा माझ्याशी ते बोललेही नाहीत. मात्र घरात आले आणि पहिल्यांदाच त्यांनी माझ्या मुलीला जवळ घेतले. खरं तर त्यांना आपल्या मुलीची आठवण आली हे बघून मला बरे वाटले. 2 तास ते तिच्यासोबत खेळले आणि पुन्हा ते निघून गेले. त्या गुरुवारी स्वामींनी पुन्हा एकदा आम्हाला एकत्र आणले आणि ही प्रचिती मिळाली. मी रोज 108 वेळा तारक मंत्र म्हणत होते. दिवस रात्र मी घरामध्ये तारक मंत्र लावत होते. मी सतत मोबाईलवरती तारक मंत्र ऐकायचे आणि जेव्हा जेव्हा मी कामात असायचे तेव्हासुद्धा मी तारक मंत्र ऐकायचे किंवा म्हणायचे. बघता बघता 4 महिने निघून गेले. मी सुद्धा आता स्वामी सेवेत रमले. 4 महिन्यानंतर आमच्या घरात एक मोठा अपघात घडला. माझे सासरे एका मेजर अटॅकनी वारले. आता घरात सासू, मी आणि माझी मुलगी, आम्ही तिघेच जण. शिवाय आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. सासरे होते तेव्हा घर भाडं भरणं थोडंसं शक्य होतं. मात्र महिन्याला 8,000 रुपये भरावे लागायचे आणि मी काहीच करत नव्हते.
आता हे भाडं कसं भरायचं हे समजेना. हातात नोकरी नव्हती, पैशांचं कुठलं साधन नव्हतं. मी स्वामींना मला कुठेतरी काम द्या असे म्हणत होते आणि अशातच माझ्या एका मैत्रिणीच्या रेफरन्सने मला एक नोकरी मिळाली. तिथे सुरुवातीला मला 16,000 पगार मिळणार होता, पण ते लोकेशन बरंचसं लांब होतं. मी स्वामींना म्हणाले, स्वामी प्रवास लांबचा आहे, मला इतक्या लांब का नेलं तुम्ही? थोडंसं मनामध्ये राग होता, मात्र त्या पलीकडे काहीतरी असेल असा विश्वास ठेवला आणि मी नोकरीसाठी जाऊ लागले. पहिले 15 दिवस खूप त्रास झाला. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी आम्ही राहायचो तर ती रूम आम्ही सोडली आणि जिथे माझ्या कामाचं ठिकाण होतं तिथे जवळच आम्हाला एक रूम मिळाली. तिथे गेल्यानंतर मला 2 दिवसात कळालं की जिथे आपण राहतोय त्याच्या पाठीमागेच स्वामींचा एक सुंदर मठ आहे. आणि मग तेव्हा कळाले की स्वामींनी आपल्याला त्यांच्या जवळ आणलं आहे. मग मी सकाळी जाताना आणि संध्याकाळी कामावरून येताना रोज त्या मठात जायचे. तिथे जाऊन मी स्वामींचे तारक मंत्र आणि स्वामींचे नामस्मरण करायचे. 3 महिने उत्तम गेले. सासूबाई माझ्या मुलीला सांभाळायच्या आणि मी कामावर जायचे. मात्र तरीही माझ्या मनात एकच होतं की आपल्या पतीने पुन्हा परत यावं. जिथून मी स्वामी मार्गात आले तिथून कुठेतरी माझ्या मनाला वाटत होते काहीतरी चमत्कार होईल आणि माझे पती दुसऱ्या बाईचा लागलेला नाद सोडवून आपल्याकडे पुन्हा परत येतील. मी स्वामींच्या मठात जायचे. तिथले ब्राह्मण मला नेहमी विचारायचे, तू न चुकता या मठात येतेस, तुझी कुठली इच्छा पूर्ण झाली की नाही? एके दिवशी त्या मठात दरबार होता, प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम होता. त्या मठात गुरुमाऊली येणार होते आणि नेमकी त्या दिवशी मला कामावरती सुद्धा सुट्टी होती. खरं तर गुरुमाऊलींना भेटण्यासाठी असंख्य लोक आदल्या दिवसापासून तिथे आली होती आणि मी 5 मिनटं अगोदर तिथे गेली, पण योगायोगाने माझी गुरुमाऊलींसोबत भेट झाली. माझ्या आयुष्यातील हकीकत एक 2 मिनटात गुरुमाऊलींना सांगितली आणि तेव्हा गुरुमाऊलींनी मला सांगितले, काळजी करू नकोस, घाबरू नकोस, सगळं ठीक होईल, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. तेव्हा गुरुमाऊलींनी मला सांगितले, 11 गुरुचरित्र पारायण कर आणि त्या पारायणांमध्ये तुला मोठा अनुभव येईल. जेव्हा तुला अनुभव येईल तेव्हा न चुकता आम्हाला भेटायला ये. माऊलींनी सांगितलं. मी दुसऱ्याच दिवशी पारायणाला सुरुवात केली. मी पहाटे 3:30 वाजता उठायचे, माझं जे काही होतं सकाळचं ते आवरायचे, पारायण करायचे, स्वयंपाक करायचे आणि मग मी कामावर जायचे. माझी 7 पारायणं पूर्ण झाली आणि 8व्या पारायणाला माझे पती पुन्हा एकदा दारात येऊन उभे राहिले. त्या दिवशी ते शांत होते, माझ्याकडे बघत होते. गेली लग्नाला 4 वर्ष होऊन गेली, 2 वर्षाची मुलगी झाली, मात्र तरीही जिथे माझ्या पतीने माझ्याकडे नीट पाहिलेही नव्हते, तेच माझे पती त्या दिवशी मात्र खूप शांत माझ्याकडे बघत होते. काय झालंय हे मी त्यांना विचारलं नाही, कारण काहीतरी झालं हे त्यांच्या डोळ्यात दिसत होते. खरं तर आम्ही रूम सोडल्यानंतर ते आम्हाला शोधत पहिल्यांदा आमच्यापर्यंत येऊन पोचले याचं आम्हाला आश्चर्य वाटलं. ते घरात आले आणि त्यांनी त्यांच्या आईला सांगितले, आई मला अक्कलकोटला जायचं आहे. आई त्यांच्याकडे बघत बसली आणि आईने त्यांना विचारले, अक्कलकोटला का? तेव्हा त्यांनी सांगितले, अक्कलकोटचे स्वामी गेले 4 महिने माझ्या स्वप्नात येतात, मला मारतात, मला त्रास देतात, मला झोपूसुद्धा देत नाहीत किंवा मला जेवूसुद्धा देत नाहीत. ते सतत मला अक्कलकोटला बोलवतात. त्यांचं हे स्वप्न ऐकून माझ्या आईसुद्धा आश्चर्यचकित झाली. मग त्याच्यानंतर माझे पती, माझ्या सासूबाई, मी आणि माझी छोटी मुलगी आम्ही चौघेही बसने अक्कलकोटला निघालो. छान प्रवास झाला, स्वामींचे दर्शन झाले आणि दर्शनानंतर आम्ही घरीसुद्धा आलो. घरी आल्यानंतर त्या रात्री माझे पती पहिल्यांदा शांत झोपले, कारण अक्कलकोटच्या भेटीनंतर पहिल्यांदाच स्वामी त्यांच्या स्वप्नातून थोडेसे लांब गेले. 2 दिवस ते आमच्यासोबत राहिले आणि तिसऱ्या दिवशी माझ्यासमोर येऊन ते प्रचंड रडू लागले. काय झालं मला काहीच कळेना, मात्र ते माझ्याकडनं माफी मागत होते. जे काही कृत्य त्यांनी या 4 वर्षात केलं त्याचा त्यांना पश्चाताप होत होता. जे काही होतं ते सगळं काही सोडून दिले, आता मला तुझ्यासोबत सुखाने आणि नव्याने संसार करायचा आहे, असे ते म्हणू लागले. खरं तर माझे पती कुठल्याच देवांना मानणारे नव्हते, पण स्वामी त्यांच्या स्वप्नात जाणे, त्यांची भेट अक्कलकोटमध्ये होणे आणि त्याच्यानंतर त्यांचं पूर्ण चित्र बदलणे हे खूप मोठे आश्चर्यकारक होते. माझे 11 गुरुचरित्र पारायण होण्याच्या आतच माझे पती व्यवस्थित झाले. त्याच्यानंतर ते माझ्या मुलीवर, माझ्यावर प्रेम करू लागले. जसे गुरुमाऊलींनी सांगितले की आम्हाला भेटायला ये, खरं तर ते मी विसरूनही गेले, पण अचानक तो योग आला आणि त्या योगाने आम्ही दोघेही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जायला निघालो. खरं तर त्या ठिकाणी माझी मावस सासू राहते आणि त्याच्या मुलीचं लग्न होतं. त्या लग्नानिमित्त आम्हाला त्यांचं आमंत्रण आलं होतं. जेव्हा आम्ही त्र्यंबकेश्वरला पोहोचलो, लग्न लागलं, त्याच्यानंतर तिथे गुरुमाऊलींचे बॅनर लावले होते.
आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं की माऊलींनी आपल्याला बोलावलं आहे. माऊली सहसा कोणालाच भेटत नाही, पण त्या दिवशी असा योग आला आणि शेवटी आम्ही गुरुमाऊलींना भेटलो. माऊलींनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले आणि याच्यापुढे सर्व चांगलंच होईल असे सांगितले. आता या गोष्टीला जवळपास 10 वर्ष उलटून गेलेली आहेत, मात्र आत्ता आमच्या आयुष्यात सर्व सुखाचे, आनंदाचे आणि विश्वासाचे आहे. खरंच एका क्षणी जिथे मी आत्महत्या करायला निघाले होते, माझ्या मुलीला तिच्या बाबाचे प्रेम कधी मिळणारच नव्हते, जिथे माझं सर्वस्व अगदी माझ्यापासून दुरावले होते, तिथे आज स्वामी कृपेने पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित झालं. स्वामी कृपेने आज सगळं उत्तम झालं. स्वामी आमच्या आयुष्यात आले आणि खरं सांगते, आमचे पूर्ण आयुष्य बदलून गेले. माझा नवरा, तिच्या मुलीला तिचा बाबा आणि माझ्या सासूला तिचा मुलगा पुन्हा परत मिळाला. तिथे ते आमचं तोंडही बघत नव्हते, तिथे आत्ता मात्र ते आदराने बघतात. आमच्या सगळ्या कुटुंबावर मनापासून प्रेम करतात. खरंच तारक मंत्रामुळे आणि गुरुचरित्र पारायणामुळे हा चमत्कार घडला. शिवाय मध्ये केलेले स्वामींचे गुरुवारसुद्धा फळीस ठरले आणि जे सर्व काही अशक्य वाटत होते ते शक्य झाले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच अद्भुत अनुभव. जेव्हा सगळं काही संपल्यासारखं वाटतं, नेमके तेव्हाच स्वामी कसे आपल्या आयुष्यात येतात आणि आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात हे सगळ्यांनीच या अनुभवातून पाहायला मिळाले. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.